हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इंटरमिटंट फास्टिंगचा एक विशेष डाएट प्लान, जो असणार आहे परमनंट वेट लॉस करण्यासाठी. जर तुम्ही सुद्धा या फेस्टिव्ह सीझनला अगदी फिट आणि परफेक्ट दिसण्यासाठी खूप आटोक्याचे प्रयत्न करत असाल तर आजचा व्हिडिओ असणार आहे तुमच्यासाठी खूप खास, कारण आज आपण पाहणार आहोत 25 दिवसांचा डाएट प्लान, जो 25 दिवसांमध्ये अगदी परमनंट 15 किलो वजन कमी करणार आहे. असणार आहे 2 mad diet plan intermittent fasting. याच्यामुळे तुमचं अगदी झटपट परमनंट वेट लॉस होणार आहे. म्हणजे हे वेट लॉस झालं की तुम्हाला चिंता करायची अजिबात गरज नाही, कारण पुन्हा तुमचं वेट अजिबात वाढणार नाही. तुमचं नॉर्मल रुटीन तुम्ही फॉलो करू शकता, पण वजन अगदी झपाट्यास तुमचं कमी होणार आहे. 2 मॅड असा डाएट प्लान आहे, इंटरमिटंट फास्टिंग देखील आहे. अगदी परमनंट वेट लॉससाठी इंच लॉस तर होणारच आहे आणि वेट लॉस देखील होणार आहे. तुम्ही जर हा डाएट प्लान अगदी व्यवस्थित फॉलो केला ना तर तुमचं इंच लॉस देखील होणार आहे. म्हणजे काय, तर तुम्हाला वजन तर कमी करायचं असतंच, पण बऱ्याच जणांना चरबी कमी करायची असते, आपली साईज कमी करायची असते, तर तुमची 38ची साईज अगदी 36 होऊन जाईल, 34 सुद्धा झालेली आहे. बऱ्याच जणांचे चांगले रिझल्ट आहेत या डाएट प्लॅनमधून. त्यामुळे तुम्हाला हा डाएट प्लॅन आजपासूनच सुरू करायचा आहे आणि 25 दिवसांसाठी अगदी न चुकता अगदी व्यवस्थित फॉलो करायचा आहे. अजिबात तुमचा वेळ न घेता लगेचच आपल्या आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. जाणून घेऊयात आपला 25 दिवसांसाठीचा वेट लॉस करण्यासाठीचा डाएट प्लॅन. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, अजिबात कुठेही स्किप करू नका. प्रॉपर सगळं व्यवस्थित लक्षात घ्या आणि व्यवस्थित फॉलो करा. तुमचं 100% रिझल्ट मिळणार आहे. टक्के वजन कमी करणारा हा डाएट प्लॅन आहे, त्यामुळे अजिबात कुठेही चुकू नका. नक्की तुमचं 15 किलो वजन गॅरंटीड कमी होणार हे मी तुम्हाला सांगत आहे. तर चला मग, सगळ्यात पहिल्यांदा मॉर्निंगमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे डिटॉक्स वॉटर. इथे मी तुम्हाला 3 ऑप्शन सांगणार आहे डिटॉक्स वॉटरसाठीचे. त्यातलं तुम्ही कोणतंही डिटॉक्स वॉटर प्रेफर करू शकता आणि ते तुम्हाला घ्यायचं आहे. डिटॉक्स वॉटर बनवणं अगदी सोपं असतं, त्याच्यासाठी खूप काही वेगळं लॉजिक लावायला लागत नाही. पहिलं जे आपलं वॉटर आहे फर्स्ट, ते असणार आहे ऑरेंज आणि दालचिनीचं डिटॉक्स वॉटर, ज्यासाठी तुम्हाला जे आपले संत्री असतात ते आपल्याला पाण्यामध्ये 1 लिटर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये संत्री कापून टाकायचे आणि त्याच्यामध्येच तुम्हाला दालचिनीचे तुकडे देखील घालायचे आणि बस ते पाणी तसंच ठेवायचं आणि सिप सिप करत मध्ये आधे जेव्हा जेव्हा तुम्हाला पाणी प्यायचं असेल तेव्हा तुम्ही ते पाणी पिऊ शकता, किंवा मग 1 ग्लास 2 ग्लास सकाळी सकाळी तुम्ही त्याच्यातले प्यायचे आहेत. कोमट पाणी घ्यायचं ह्या कोणत्याही ड्रिंक बनवण्यासाठी. त्यानंतर दुसरं जे आपलं डिटॉक्स वॉटर असणार आहे ते म्हणजे लेमन वॉटर.
लेमनसोबत तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करणार आहात कुकुंबर, म्हणजे हे आपलं होणार आहे लेमन कुकुंबर डिटॉक्स वॉटर. यानंतर तिसरं जे आपलं वॉटर आहे जे तुम्हाला डिटॉक्स वॉटर म्हणून प्यायचं आहे ते असणार आहे बीटरूट आणि कॅरटचं, ज्याच्यामध्ये तुम्ही ॲड करणार आहात बीटरूट आणि गाजर. तर आता हे तीनही वॉटर जे आहेत ते तुम्ही आलटून पालटून घेऊ शकता. 25 दिवसांचा आपला संपूर्ण हा डाएट प्लॅन असणार आहे. तर याच्यातलं कोणतंही तुम्ही घेऊ शकता जे तुम्हाला प्रेफर होईल, जे तुम्हाला आवडेल ते. तर या तीनही ड्रिंकचा जो फायदा आहे तो अगदी लाजवाब असणार आहे. वेट लॉस करण्यासाठी, स्किन ग्लो करण्यासाठी, इंच लॉस करण्यासाठी, शरीरातलं सगळं जे टॉक्झिन आहे ते बाहेर टाकण्यासाठी हे जे आहे ना ड्रिंक जे आहेत हे रिच इन अँटीऑक्सिडंट्स, म्हणजे याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर आहेत. याचबरोबर अँटी इन्फ्लामेटरी म्हणून हे काम करतं. म्हणजे काय, तर शरीरावरची सूज असेल किंवा जर तुमचं शरीर फक्त फुगलेलं असेल तर अँटी इन्फ्लामेटरी म्हणून हे काम करणार आहे. म्हणजे शरीरातली सगळी घाण बाहेर टाकण्यासाठी देखील तुम्हाला मदत होते. फुगलेलं शरीर असेल, सुजलेलं असेल किंवा नुसती फक्त ब्लॉटिंग झाली असेल बॉडीमध्ये, इन्फ्लामेशन झालं असेल तर या सगळ्या गोष्टी देखील या ड्रिंक्सने कमी होणार आहेत. यानंतर आता आपलं असणार आहे इंटरमिटंट फास्टिंग. तर या व्यतिरिक्त तुम्हाला काहीच खायचं नाहीये 12 वाजेपर्यंत. जेव्हा तुम्ही उठता तेव्हा तुम्हाला फक्त हे डिटॉक्स ड्रिंक घ्यायचे आणि या ड्रिंकमधलं जे आपण त्याच्यात गाजर टाकलंय, बीटरूट टाकलंय, संत्री टाकली, ते आपल्याला खायचे आहेत. तुम्हाला वाटेल फक्त पाणी त्याच्यातलं प्यायचंय, तर पाण्यासोबत ते देखील तुम्ही त्याच्यातलं खाऊन टाकायचंय, त्याने तुमचं पोट भरणार आहे. फायबर रिच असा आपला हा डाएट प्लॅन असणार आहे. प्रोटीन आणि फायबर असं संपूर्ण पोषण आपल्याला या 25 दिवसामध्ये मिळणार आहे. तर मग नंतर तुम्हाला डायरेक्ट आता इंटरमिटंट फास्टिंग आहे तर डायरेक्ट तुम्ही 12 वाजता तुमची फर्स्ट मील घेणार आहात दिवसभरातली. ही असणार आहे तुमची फर्स्ट मील आणि लास्ट मील तर तुम्हाला मी सांगतेच. तर फर्स्ट मीलमध्ये आपण काय घ्यायचंय लंचमध्ये ते पाहूयात. तर आता लंचमध्ये तुम्ही घेणार आहात प्रोटीन रोल, ज्याच्यामध्ये तुम्ही बेसन वापरायचं आहे. बेसनची जी पोळी बनवतो ती पोळी बनवायची, त्याच्यामध्ये तुम्ही काही ॲड करू शकता, पनीर, कांदा, टोमॅटो, काकडी यासारख्या गोष्टी, आणि तो रोल तुम्ही एक संपूर्ण रोल एन्जॉय करायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्ही पनीरचा रोल जर तुम्हाला खायचा नसेल तर तुम्ही एगचा रोल देखील खाऊ शकता, जर तुम्हाला चालत असेल अंड खाल्लेलं तर. पनीर म्हणजे बेसन पनीरचा रोल किंवा तुम्ही एगचा रोल याच पद्धतीने बनवून तुम्ही तो एन्जॉय करायचा आहे. यासोबत कोणतंही तुम्ही चटणी खावा, दही खावा, जे तुम्हाला आवडतं ते खावा. फक्त टोमॅटो सॉस वगैरे खायचा नाही आहे, कारण आपल्याला वजन कमी करायचं आहे आणि टोमॅटो सॉसमध्ये बऱ्याच पद्धतीच्या वेगवेगळ्या गोष्टी असतात, शुगर असते, एक्स्ट्रा ॲडेड शुगर, तर ती आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे. याच्यामध्ये तुम्ही चिलामध्ये तुम्ही बऱ्याच भाज्या वापरू शकता, जसं की पालक झालं, कॅप्सिकम झालं, ज्या तुम्हाला कोणत्या भाज्या ॲड करायच्यात आणि ते तुम्ही रोल करून खायचे.
हा झाला तुमचा लंचसाठीचा ऑप्शन. दुसरा जो ऑप्शन आहे तो असणार आहे एग ऑमलेटचा. त्याच्यासोबत तुम्ही 5 भिजवलेले बदाम खाऊ शकता. नंतर तिसरा ऑप्शन असणार आहे पनीर भुर्जी. 100 ग्रॅम पनीरची तुम्ही कांदा टोमॅटो वगैरे घालून भुर्जी बनवायची आणि ती तुम्ही खाऊ शकता. आता दररोजच हे खाणं पॉसिबल नसतं, कारण बऱ्याच जणांना चपाती भाजीशिवाय जमत नाही, मला माहिती आहे. मग त्यांनी कधीतरी आपण आलटून पालटून आपल्या याच्यामध्ये तुम्ही एक भाकरी, त्याच्यासोबत कोणती पण भाजी जी घरात बनते ती आणि भरपूर असं सॅलड, ही गोष्ट देखील तुम्ही लंचमध्ये प्रेफर करू शकता चौथ्या ऑप्शनमध्ये. त्यानंतर काय करायचे, अर्ध्या तासानंतर, जेवणाच्या अर्ध्या तासानंतर म्हणजे पहिल्या मीलच्या अर्ध्या तासानंतर तुम्ही घ्यायचे आहे 1 कप ग्रीन टी. हां, एवढा आपला संपूर्ण मस्त 4 ऑप्शन दिलेत तुम्हाला लंचसाठीचे, अगदी हेल्दी, टेस्टी आणि झपाट्यास बनणारे सगळे ऑप्शन. नंतर तुम्ही डायरेक्ट 4:30 वाजता जेव्हा तुमचा टी टाइम असेल तेव्हा खाणार आहात. आता त्या दरम्यान तुम्ही स्नॅक्स खाऊ शकता. तर काय स्नॅक्स खायचे तर ते तुम्हाला सांगते. 4 वाजता स्नॅक्समध्ये तुम्ही घ्यायचा आहे एक फ्रूट, कोणतंही एक सीझनल फ्रूट तुम्ही घेऊ शकता, किंवा मग त्याऐवजी तुम्ही एखादा शेंगदाणा लाडू घ्या किंवा एक राजगिऱ्याचा लाडू घ्या. यापैकी तुम्ही कोणत्याही गोष्टी प्रेफर करू शकता नक्कीच. तर हे तीन एक अगदी बेस्ट, हेल्दी आणि भरपूर छान गोड जी क्रेविंग तुम्हाला होते ना ती देखील यामुळे तुमची दूर होईल. तर हे तुम्ही स्नॅक्समध्ये 4:30 वाजता घ्यायचे. त्यानंतर आपण करणार आहोत रात्रीचा डिनर डायरेक्ट. ठीक आहे. आता यानंतर जरी तुम्हाला कधी मध्ये आधी भूक लागली, आता समजा 4:30 नंतर 6:30 वाजता वगैरे 5:30 वाजता जर तुम्हाला भूक लागली, काहीतरी खायचंय, काहीतरी प्यायचंय, तर तुम्ही ॲपल सायडर व्हिनेगर पिऊ शकता. एक ग्लास पाण्यामध्ये 1 चमचा ॲपल सायडर व्हिनेगर घालायचा आहे आणि ते प्यायचं आहे. हा डाएट प्लॅन करताना ना तुम्हाला कोणत्या जिमची गरज पडेल ना कोणत्या व्यायामाची गरज पडेल. फक्त तुम्ही एवढंच व्यवस्थित फॉलो केलं ना तर तुम्हाला अगदी 100% गॅरंटीड रिझल्ट मिळणार आहे. 15 किलो वेट लॉस तुमचं होणार आहे. तर एवढंच तुम्हाला घ्यायचं आहे, बाकी त्याच्यापेक्षा वेगळं तुम्हाला काहीही करायचं नाही आहे. फक्त तुम्हाला वॉक वगैरे करायचं असेल, इच्छा असेल, अगदीच बसूनच राहा असं नाही, तुम्ही वॉक वगैरे नक्की करू शकता. तर शतपावली करू शकता, 30 मिनिटासाठी 45 मिनिटासाठी तुम्ही चालू देखील शकता. तर या व्यतिरिक्त आता तुम्हाला डायरेक्ट करायचं आहे रात्रीचं डिनर. आता डिनरमध्ये तुम्हाला डिनर करायचं आहे 8 ते 8:30च्या दरम्यान. ही आपली शेवटची मील असणार आहे आपल्या या ओमॅट डाएट प्लॅनमधली, टूमॅट डाएट प्लॅनमधली. याआधी मी ओमॅट डाएट प्लॅन देखील शेअर केला आहे, जर तुम्ही तो पाहिला नसेल तर लिंक त्याची डिस्क्रिप्शनमध्ये देते, जाऊन नक्की चेक करा. तो देखील वजन कमी करण्यासाठी अगदी बेस्ट असा डाएट प्लॅन असणार आहे. तर चला मग आता आपल्या रात्रीच्या डिनरमध्ये काय घ्यायचं ते पाहूयात. तर डिनरमध्ये सगळ्यात पहिला जो ऑप्शन तुमच्यासाठी असणार आहे तो म्हणजे चण्याचं चाट, चण्यामध्ये तुम्ही ब्लॅक चणे वापरू शकता. चण्याचं चाट अगदी इझी बनतं. चणे तुम्हाला भिजवत ठेवावे लागतील सकाळीच, रात्री जर तुम्हाला त्याचा चाट बनवायचा असेल एखाद दिवशी तर. त्याच्यामध्ये तुम्ही जगभरातले कोणतंही सॅलड ॲड करा, जसं की कांदा, टोमॅटो, काकडी, गाजर, जे तुम्हाला ॲड करायचं ते, चाट मसाला, लाल तिखट वगैरे घालून मस्तपैकी चणा चाट तुम्ही 30 ते 40 ग्रॅम चाट तुम्ही ते एन्जॉय करायचं आहे. यानंतर सेकंड ऑप्शनमध्ये मी रेसिपी सांगत नाही आत्ता, पण तुम्हाला व्हिडिओच्या त्या लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये, ज्याच्यामध्ये आपण चिकपी डाएट प्लॅन शेअर केला होता, त्याचं हे थंबनेल आहे. तर त्या चिकपी डाएट प्लॅनमध्ये बऱ्याच रेसिपी आहेत, अगदी हेल्दी, लो कॅलरीज आणि टेस्टी रेसिपी. त्याच्यातली देखील कोणतीही रेसिपी तुम्ही सेकंड ऑप्शनमध्ये घेऊ शकता. तिसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्ही काय घेऊ शकता तर झटपट बनणारा आणि कधीतरी वेगळं खाण्याची जेव्हा आपल्याला क्रेविंग होते, जसं की मॅगी खाऊ वाटते, कधी पास्ता खाऊ वाटतो, तर अशा बऱ्याच गोष्टी असतात. तर मग फ्लिपकार्टवरती वेट लॉस पास्तासुद्धा अवेलेबल आहेत, जे अगदी रागीपासून बनलेले आहेत, वेगवेगळ्या पिठांपासून, मल्टीग्रेनपासून किंवा ओट्सपासून बनलेले, नाचणीपासून, अशा बऱ्याच गोष्टींपासून, चांगल्या चांगल्या मक्यापासून वगैरे बनलेले पास्ता आहेत. तर थोडक्यात काय, तर वेट लॉस पास्ता तुम्ही ते घ्यायचे आहेत आणि तो तुम्ही रात्रीच्या डिनरमध्ये खाऊ शकता. वेट लॉस पास्ता देखील नॉर्मल पास्तासारखा तुम्ही बनवायचा आहे. पास्ता मसाला मार्केटमध्ये मिळतो, तो त्याच्यात ॲड करा, कांदा टोमॅटो घाला आणि मस्तपैकी तो पास्ता एक मीडियम साईजचा बाउल भरून तुम्ही तो एन्जॉय करू शकता. एक 100 ग्रॅम वगैरे खायचा आहे पास्ता. आता तुम्ही म्हणाल की पास्ता खूप आवडतोय तर मग 25 दिवस मी दररोज रात्री डिनरमध्ये तोच खातोय, असं करायचं नाहीये. आठवड्यातून तुम्ही 2दा पास्ता खाऊ शकता, ठीक आहे. दररोज दररोज खाल्ला तर मग ते जास्त तुमच्या शरीरासाठी चांगलं नाहीये, वजन मग कमी होणार नाही, कारण त्याच्यामध्ये कॅलरीज असतातच, नाही म्हटलं तरी त्याच्यामध्ये तुम्हाला कार्ब्स वगैरे मिळतील थोडेफार. तर पास्ता तुम्ही आठवड्यातून 2दा खायचा आहे. बाकी तुम्हाला मी 6 ऑप्शन सांगणार आहे रात्रीच्या डिनरसाठी, तर ते तुम्ही आलटून पालटून घेऊ शकता. तर इथे झाले आपले 3 ऑप्शन. पहिल्या ऑप्शनमध्ये सांगितलं चना चाट, दुसऱ्या ऑप्शनमध्ये चिकपी डाएट प्लॅनमधली कोणतीही रेसिपी घ्या, तिसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्ही घेऊ शकता वेट लॉस पास्ता, चौथ्या ऑप्शनमध्ये आता सांगते काय घ्यायचं. चौथ्या ऑप्शनमध्ये तुम्ही घेऊ शकता ओट्सपासून बनलेली खिचडी. ही देखील अगदी सिंपल रेसिपी आहे. इथे इमेज दाखवते. ओट्स तुम्ही रोल्ड ओट्स वापरा खिचडी बनवण्यासाठी. जर ते नॉर्मल ओट्स जर तुम्ही वापरले, प्रोसेस्ड ओट्स, तर ते अगदी चिपचिपे होऊन जातील, अगदी बारीक होऊन जातील. खिचडी बनवण्यासाठी रोल्ड ओट्स आणा आणि तेच वापरा. स्वस्त असतात, खूप महाग नसतात. वजन कमी करायला खूप मदत करतात, कारण त्याच्यात फायबर भरपूर असतात.
हे झालं आपलं. यानंतर पाचवा जो ऑप्शन आहे तो असणार आहे टोमॅटो सूपचा. टोमॅटो सूपची रेसिपी या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल, ज्याच्यामध्ये मी रात्रीच्या डिनरसाठीच्या काही रेसिपी शेअर केल्यात. त्याच्यातून टोमॅटो सूपची रेसिपी नक्की फॉलो करा. त्याच्यातून तुम्हाला बेली फॅट लॉस करायला, इंच लॉस करायला मदत होते. कारण रात्रीच्या वेळी सूप घेतलं ना, खूप लो कॅलरीज आपल्या इंटेक केल्या जातात आणि चरबी कमी करायला आपल्याला ते खूप जास्त मदत करतं. यानंतर आपला शेवटचा अगदी पारंपरिक आणि बऱ्यापैकी सगळ्यांनाच आवडणारा असा ऑप्शन आहे तो म्हणजे पोहे. महाराष्ट्रीयन पद्धतीनं कोणत्याही भाज्या त्याच्यात ॲड करून शेंगदाणे घाला प्रोटीनसाठी आणि मस्तपैकी एक बाउल भरून पोहे बनवा आणि ते पोहे तुम्ही एन्जॉय करा रात्रीच्या डिनरमध्ये. तर हे होते आपले 6 ऑप्शन डिनरसाठी. एवढे ऑप्शन असल्यानंतर आणि एवढे टेस्टी ऑप्शन असल्यानंतर कोण डाएट फॉलो नाही करणार? तर मग हा डाएट प्लॅन नक्की 25 दिवसांसाठी फॉलो करून बघा आणि 25 दिवसांमध्ये गॅरंटीड 15 किलो वजन तुम्ही देखील घरबसल्या कमी करू शकता. अगदी नो जिम आणि नो क्रॅश डाएट, हाच डाएट फक्त फॉलो करायचा आहे. झालं तर मग एवढंच फॉलो करायचं आहे, या व्यतिरिक्त काहीही फॉलो करायचं नाही आहे. बेड टाईम ड्रिंकमध्ये तुम्ही कोणतंही फॅट लॉस ड्रिंक आहेत बरेच आपल्या चॅनलवरती, ते घ्या किंवा मग सिंपल गरम पाण्याचा ग्लास पिला तरी चालणार आहे. हा डाएट प्लॅनसोबत भरपूर पाणी प्या. डाएट प्लॅन अगदी टाईम फॉलो करा. टाईम तुम्हाला व्यवस्थित फॉलो करायचं आहे, टाईम इकडे तिकडे अजिबात करायचं नाही आहे. टायमिंग व्यवस्थित फॉलो करायचं आहे आणि व्यवस्थित सांगितलं आहे तेवढीच मील खायची आहे, त्या व्यतिरिक्त एक्स्ट्राचं अजिबात आपल्याला खायचं नाही आहे. हे जर तुम्ही 25 दिवस अगदी नीट व्यवस्थित फॉलो केलं तर नक्की तुमचं 15 किलो वजन अगदी 25 दिवसात कमी होईल आणि रिझल्ट कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरायचं नाही आहे. चला तर मग आशा करते आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा. त्याचबरोबर हे चॅलेंज घेण्यासाठी कोण कोण तयार आहे त्यांनी लगेच कमेंट करा चॅलेंज एक्सेप्टेड. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.